वक्तृत्व जे आहेत आमच्या सन्माननीय समाजकारण, शैक्षणिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रामध्ये आपल्या दैदिप्य दीप्त कर्तव्याची मोहर उमटवणारे कृतीप्रवण व्यक्तिमत्व, आजच्या या कार्यक्रमाचे आरक्षणाचे प्रेरक माननीय श्री मनोजजी केवट, अध्यक्ष, अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदिया यांना मी विनंती करतो की यांनी आम्हा समाज बांधवांना या ठिकाणी प्रबोधन या ठिकाणी समाज प्रबोधन करावं.
धन्यवाद सर्वांना. दोन ते तीन तासांपासून आपण सर्व या ठिकाणी बसलेले आहोत आणि अत्यंत सुरळीत असं कार्यक्रम आपलं पुढे पुढे जात आहे. प्रतिमेतील महर्षी वाल्मिकी ऋषी, राजे छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बिरसा मुंडा, ज्यांनी आदिवासी समाजालाच नव्हे तर अख्ख्या मानवी समाजाला क्रांतीचा उलगुलान हा शब्द दिला. तुम्ही म्हणाल की उलगुलान म्हणजे काय? उलगुलान हा जो भगवान बिरसा मुंडा यांनी जो शब्द दिलेला आहे, हा शब्द म्हणजे सर्वच क्षेत्रातील क्रांती म्हणजे उलगुलान. आणि म्हणून जो जंगलात राहणारा, ज्याचा संबंध पाण्याशी, जमिनीशी, निसर्गाशी येतो, तो माणूस कधी तुम्हाला तलावावर दिसतो का? आज त्याने सर्व क्षेत्रातली क्रांती जी आहे ती भगवान बिरसा मुंडा यांच्या विचारां विचारांच्या आधारावर पुढे नेलेली आहे. आणि त्याच पद्धतीनं आज आदिवासी समाज त्यांच्या विचारावर पूर्णपणे संघटित झालेला आहे आणि आता त्यांच्या लोकशाहीच्या लढ्यामध्ये त्यांचा वाटा त्यांनी निर्माण केलेला आहे. त्याचप्रमाणे या महाराष्ट्रातील भोई, ढिवर, कहार, केवट, कश्यप आणि सर्व तत्सम मच्छीमार समाजाला जो या देशाच्या संविधानाच्या आरक्षणाच्या बाहेर होता, त्या समाजाला भटके विमुक्तांचं आरक्षण मागवून दिलं. आणि आज जी काही थोडीफार प्रगती आपल्याला दिसते आहे, आज त्या आरक्षणाच्या संबंधानं आज आपली सर्व माणसं, सर्व लोक नोकऱ्यांमध्ये गेलेली आहेत आणि काही शैक्षणिकदृष्ट्या देखील थोडीशी पुढे आलेली आहेत. पण बांधवांनो, आपल्याला अनेक अंगाने विचार करावा लागेल. फार वक्ते या ठिकाणी बोललेत आणि ही सर्व मान्यवर मंडळी बोलल्यानंतर मी काय बोलावं हा प्रश्न माझ्याच पुढे उभा होता. या कार्यक्रमाची सुरुवात ज्यांनी केली ते आमचे सहकारी देवीलालजी भूमके साहेब यांनी जे सुरुवात केलं की बघा तुम्ही काय आहात, तर ते एकदम होमराजजी मेश्राम सरांपर्यंत हा जो शब्द शब्दांचा प्रवास तुमच्या पुढे उभा झाला आणि सर्व संवाद जो तुमच्या पुढे मांडला, ह्या एकूणच सर्व गोष्टींचे आपण सगळे साक्षीदार आहोत. हे जगणं आपण भोगतो आहोत, हे जगणे आपण जगतो आहोत आणि रोजच्या दैनंदिन व्यवहारातला हा सगळा व्यवहार जो आहे या सर्व लोकांच्या शब्दातनं आपण या ठिकाणी अनुभवलो आहोत. बांधवांनो, आजच्या या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले आमचे सन्माननीय मार्गदर्शक आदरणीय प्राध्यापक जी जनार्दनजी नागपुरे सर, या कार्यक्रमाचे उद्घाटक श्री परशुरामकरजी, सहउद्घाटक म्हणून वाडाई साहेब, शिवपालजी चन्ने सर, उमरावजी कापगते सर, भैयालालजी पुस्तोळे साहेब, अरविंदजी केवटजी आणि या समाजाचे रत्न ज्यांना आपण म्हणतो की बांधवांनो, आज हा गिरोला हेटीमध्ये जो कार्यक्रम होतो आहे हा कार्यक्रम आज अख्ख्या महाराष्ट्राला माहीत झालेला आहे. हा कार्यक्रम जो या ठिकाणी होऊ घातलेला आहे याकडे अख्ख्या महाराष्ट्राचे लक्ष गेलेले आहेत, कारण हा कार्यक्रम कुणाच्या गावचा कार्यक्रम आहे? हा प्राध्यापक डॉक्टर योगेश दूधपचारे सरांच्या गावचा कार्यक्रम आहे, हे अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे. आणि असे संशोधक, असे व्यक्तिमत्व जे तुमच्या गावातून निर्माण झालेलं आहे, हे खरं तर फार मोठी संपत्ती जी आज आपल्या वाट्याला आलेली आहे. आणि आमचे सौभाग्य असे की ते आमच्या या भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील मूळचे रहिवासी आहेत, हे आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आज भंडारा आणि गोंदियामध्ये आम्ही जी आरक्षणाची लढाई सुरुवात केलेली आहे आणि आज ते पुढे पुढे जात आहे, या सर्व घटनेचे ते साक्षीदार आहेत आणि सोबतच सर्व काम करणारी मंडळी आमचे या समितीचे उपाध्यक्ष अशोकजी शेंडे सर आहेत, आमचे होमराजजी मेश्राम साहेब आहेत, आमचे चन्ने सर या ठिकाणी आहेत आणि एकूण सर्व मान्यवर कोल्हे सर या ठिकाणी आहेत. आमच्या या समितीचे सचिव जे रात्रंदिवस या सर्व संशोधनामध्ये स्वतःला त्यांनी समर्पित केलेलं आहे ते आमचे गोविंदजी मकरे साहेब, चांदेकरजी सर, आमचे नंदेश्वरजी मेश्राम या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या सर्व टीमचे आयोजक, सर्व टीमचे सम, काम करणारी सर्व मंडळी आणि या ठिकाणी असणारे सर्व समाज बांधव, आज मी या मूळ विषयाकडे जातो आहे. बांधवांनो, अनेक मान्यवरांनी अनेक सूचना आणि अनेक गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. मी याची पुनरावृत्ती होणार नाही याची विशेष काळजी जी आहे ती या ठिकाणी घेतो आहे. मी विचारतो आहे तुम्हाला, तुम्ही बहिरे आहात का? तुम्ही आंधळे आहात का? तुम्ही बहिरे नाहीत, तुम्ही आंधळे नाहीत, मग तरी तुम्हाला पंच्याहत्तर वर्ष का लागलीत? का तुम्ही पंच्याहत्तर वर्ष ओरडू शकला नाही? जो दलित समाज आणि त्याच दलित समाजाचे तुम्ही भाग असलेले दलित, तुम्हाला माहित नाही तुम्ही दलित आहात, तुम्हाला माहित नाही तुम्ही शेड्यूल कास्ट आहात. तुम्हाला विचारलं तुम्ही कोण आहात? नाही, आम्ही भटके विमुक्त आहोत. तुमच्या भटके विमुक्त असण्याचा पुरावा तुम्ही सादर करू शकता का? शंभर वर्षातला, पन्नास वर्षातला? उद्या तुम्हाला भटके विमुक्ताच्या बाहेर काढलं, कशाच्या आधारावर तुम्ही सिद्ध करणार तुम्ही भटके विमुक्त आहात? बांधवांनो, भविष्यातल्या भविष्यातली जी संकट आहेत ती संकट आपण लक्षात घेतली पाहिजेत. भारताच्या संविधानाने आरक्षणाची तीनच आर्टिकल आर्टिकल दिलेली आहे. एक तीनशे चाळीस ओबीसीसाठी, तीनशे एक्केचाळीस शेड्यूल कास्टसाठी आणि तीनशे बेचाळीस शेड्यूल ट्राईबसाठी. तुम्हाला हे माहीत पाहिजे. तुम्ही बहिरे नसाल तर मग तुम्ही ऐकलं पाहिजे, तुम्ही आंधळे नसाल तर तुम्ही बघितलं पाहिजे, आणि तुम्ही अपंग नसाल तर तुम्ही सक्षमपणे पुढे आले पाहिजे.
या देशात आमच्यावरती अन्याय होतात, अत्याचार होतात, हे काही नवीन गोष्ट नाही. आमचं मूळ आरक्षण तुम्ही का संपवलं? जर आमचं तुम्ही मूळ आरक्षण संपवला नसता तर आज आम्ही आर्थिकदृष्ट्या अपंग झालो नसतो, आम्ही सामाजिकदृष्ट्या अपंग झालो नसतो, आम्ही शैक्षणिकदृष्ट्या देखील अपंग झालो नसतो. हा जो वर्ष सुरू आहे की आपण म्हणतोय आम्ही शेड्यूल कास्टमध्ये होतोय, तर शेड्यूल कास्टच्या बाहेर पडण्याला, बाहेर काढण्याच्या घटनेला या दोन हजार चोवीस मध्ये येत्या ऑगस्ट महिन्यामध्ये पंच्याहत्तर वर्ष पूर्ण संपून जातील. हा पंच्याहत्तरवा वर्ष सुरू आहे. मला भारतातला दलित समाज जो आहे त्या दलित समाजाच्या चळवळीचा तुम्ही कधी अभ्यास केला का? त्यांच्या कार्यक्रमांचा कधी अभ्यास केला का? कधी गेलेत का? तुम्ही जाऊन बघा, एकदा माणूस बसला त्यांच्या खुर्चीवर तर पुन्हा उठत नाही. मात्र आमच्या कार्यक्रमात पाच मिनिटं झाली, चालले लोक बाहेर. दहा मिनिटं उशीर झाला की आमचा माणूस उभा आडवा झोपूनच जातो. शिस्तच नाही आमच्या कार्यक्रमात. पण जितकी समोर लोक बसली नसतात तितकी स्टेजवर असतात. खरं आहे की नाही? या ठिकाणी बसलेली सर्व मान्यवर आणि या सर्व मान्यवरांना माझी विनंती आहे की ही सर्व मच्छीमार संस्थांचे अध्यक्ष किंवा सचिव असणारी या ठिकाणी लोक आहेत, ही प्रतिनिधी आहेत समाजाचे. या प्रतिनिधींनी या पंच्याहत्तरव्या काळात भानावर येणं आवश्यक आहे. आणि म्हणून तुमच्या आरक्षणाचे दस्तऐवज पुढे येण्यासाठी एखाद्या प्राध्यापक डॉक्टर योगेश दूधपचारे सरांना जर पंच्याहत्तर वर्ष लागत असतील तर मग आमचे दूधपचारे सर बाकीचे गेले कुठं पंच्याहत्तर वर्षातले?
एकही संशोधक नव्हता आमच्याकडे पंच्याहत्तर वर्षात, एकही असा माणूस झाला नाही ज्याला या समाजाच्या ऐतिहासिक पुराव्याची जाणीव झाली. कधी चिंतन करणार आहोत आम्ही याचं? आज जी वीस डिसेंबर पुढे डिसेंबरला जी कमिटी आपल्याकडे येत आहे त्या कमिटी पुढे आपल्याला सर्व हे डॉक्युमेंट्स मांडायचे आहेत. आपली मागणी त्यांना पूर्णपणे स्पष्ट करून द्यायची आहे की आम्ही कशासाठी शेड्यूल कास्टचं आरक्षण मागितलेलं आहे, का म्हणून मागितलेलं आहे. एवढं सोपं आहे का हो शेड्यूल कास्टची मागणी करणं? शेड्यूल कास्टचं आरक्षण मिळवणं एवढं सोपं आहे का? वाटते का सोपं तुम्हाला? हे फक्त ढिवर समाजाला शक्य आहे भंडारा गोंदियातल्या. फक्त भंडारा गोंदिया जिल्ह्यातील ढिवर समाज हा शेड्यूल कास्टची मागणी करण्यास पूर्णपणे सक्षम आहे आणि पात्र देखील आहे. तुम्हाला थोडंसं लढावं लागेल, पुढे यावं लागेल. अनेक मान्यवरांनी तुमच्या पुढे सांगितलं की या देशाच्या केंद्र आणि राज्याच्या दोन्ही सरकारपुढे आपण आपले प्रस्ताव जे आहेत, प्रपोजल जे आहेत ते मांडलेले आहेत आणि त्याच्यावर अभ्यास करण्याला देखील सुरुवात जी आहे ती झालेली आहे. हा इतका मोठा पुरा बंच आहे डॉक्युमेंटचा, स्पष्ट पुरावे आहेत. आता तुम्ही म्हणाल लोक फार एक गमतीनं पण एक गमतीचा विषय माझ्या कानावर येतोय. मी जेव्हा सांगतोय लोकांना की गावागावांमध्ये तुम्ही बैठका घ्या, गावांमध्ये आरक्षणाच्या संदर्भानं प्रचार करा, तेव्हा आपल्या काही लोकांच्या अशा कंप्लेंट येतात की इतर समाजाचे जे लोक आहेत ते असे म्हणतात की तुमच्या समाजाच्या नेत्यांना बोलावलं होतं तिकडे सभागृहामध्ये आणि त्याला विचारलं बुवा तुम्हाला आरक्षण पाहिजे का नाही पाहिजे, तर मग म्हणलं म्हणे की तुमच्या लोकांना आम्हाला आरक्षण नाही पाहिजे तर तुम्हाला काही दिलं नाही, असे आमचे लोक आम्हाला सांगतात. म्हणजे माझा भंडारा गोंदिया जिल्ह्यातला कोणता नेता असा होता की जो संसदेमध्ये जाऊन त्यांचं मत जे त्यांना मांडलं होतं की बाबा या समाजाला आरक्षण नाही, नको पाहिजे, आम्हाला आरक्षणाची गरज नाही, असं मला वाटलं होऊ शकते, खरं बोलत असतील लोक. म्हणजे इतर समाज हे फार चांगलं हे असतं, म्हणजे आपल्या घरच्यापेक्षा शेजारच्याला चांगलं कळते आपल्या घरातलं.
म्हणून मी थोडंसं आतमध्ये गेलो की हो, असं होऊ शकते का किंवा आम्हाला विचारलं गेलं की तुम्हाला आरक्षण पाहिजे की नाही पाहिजे. आम्ही शोधलो, काही हातात आलं नाही. काय झालं की जे अखिल ढिवर समाज विकास समिती हे जे नाव तुमच्या तुम्हाला दिसतंय ना, त्याच पद्धतीची एकोणीसशे एकोणपन्नासला एक ऑल इंडिया ढिवर महासभा नावाची संघटना तयार झालेली होती, अखिल भारतीय ढिवर महासभा, ज्याच्यावरनं आज अखिल ढिवर समाज विकास समिती निर्माण झालेली आपल्याला दिसते. हा फार मोठा योगायोग आहे. तर मग एकोणपन्नासला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे काय होते तर घटना समितीचे अध्यक्ष होते आणि ते कायदा मंत्री होते त्या काळातले. मग आमची लोक कायदा मंत्री असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे गेलीत आणि बाबासाहेबांना निवेदन दिलं की हा समाज जो आहे हा संविधानाच्या शेड्यूल ट्राईबमध्ये पण नाही आणि शेड्यूल कास्टमध्ये पण नाही. म्हणजे हा समाज इतका गरीब, इतका मागासलेला असताना, शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला असताना, आर्थिकदृष्ट्या मागासलेला असताना, सामाजिकदृष्ट्या मागासलेला असताना हा समाज शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब या दोन्ही अनुसूचीच्या बाहेर पडतो आहे. हा फार मोठा अन्याय जो आहे या समाजावर होत आहे आणि हे आम्ही एकोणपन्नासला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सांगितलेलं आहे. आणि मग लॉ मिनिस्ट्रीच्या अंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ढिवर समाजासाठी पत्र काढतात की Dhivar community reason of the non inclusion schedule caste or schedule tribe. या ढिवर समाजाला शेड्यूल कास्टमध्ये पण नाही आणि शेड्यूल ट्राईबमध्ये पण का समाविष्ट करण्यात आलेलं नाही याची कारणं शोधून काढा आणि आमच्याकडे पाठवा, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या पत्रामध्ये म्हणतायत. किती लोकांना माहित आहे? आपल्या नेत्यांना विचारा, जे भाषण द्यायला येतील तुम्हाला म्हणतील की आम्ही या माणसाला उभं करतो आणि याला पाडतो, त्यांना आता विचारा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुम्ही का वाचले नाहीत? ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या the untouchable मध्ये लिहिलं की अस्पृश्य असणारा हा भंडारा गोंदिया जिल्ह्यातला ढिवर समाज का तुम्हाला संविधान बाह्य ठरवता आलं? तुम्ही म्हणता आम्हाला एनटीचं आरक्षण दिलं, नोमॅडिक ट्राईबचं आरक्षण दिलं. कुठल्या घटनेच्या कागदावर नोमॅडिक ट्राईब म्हणून नमूद आहे दाखवा, कुठल्या आर्टिकलमध्ये नोमॅडिक ट्राईब नमूद आहे दाखवा आम्हाला, आम्ही तयार आहोत बघायला. किती चुत्या बनवणार आहात तुम्ही आम्हाला? एका शेड्यूल कास्टला तुम्ही शेड्यूल कास्टच्या बाहेर काढलात, का अन्याय केलात तुम्ही आमच्यावर?
आणि म्हणून बांधवांनो, आज तुम्ही फार भाग्यवान लोक आहात ज्या ठिकाणी आलात आणि हे सगळे या सगळ्या अनुभवांना तुम्ही अनुभवता आहात. आज माझी विनंती आहे या सडक अर्जुनी तालुक्यातील सर्व ढिवर समाज बांधवांना की आज गिरोला हेटी जागी झाली, उद्या पूर्ण सडक अर्जुनी तालुका जागा झाला पाहिजे. आता लढाई दूर नाही. येऊ द्या संशोधन करणाऱ्या टीमला, काय संशोधन करते करू द्या, पाहू द्या, करू तर द्या एक वेळा संशोधन त्यांना, बघू द्या. भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये आजही पन्नासच्या वर कुटुंब डुक्कर पालनाचा व्यवसाय करतात. आणि एखाद्याला यादी पाहिजे असेल तर त्यांनी त्यांना म्हणा की जा त्या मनोज केवटकडे आणि मागून घे, मी देतो त्यांना यादी. कुठले पुढारले तुम्ही? देशाच्या स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही तुमची माणसं आज दशकाच्या संख्येनं जर तो व्यवसाय करत आहेत, हे सत्य तुम्ही स्वीकारलं पाहिजे. हे सत्य तुम्हाला स्वीकारावं लागेल. या ठिकाणी बसलेल्या महिलांना माझा प्रश्न आहे, या ठिकाणी बसलेल्या पुरुषांना, या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना, या ठिकाणच्या विद्यार्थिनींना आज तुम्हाला हे विचारावं लागेल पुढच्या पिढीला, काय झालं तुमच्या रिझर्वेशनचं, तुमच्या अधिकाराचं. आणि म्हणून बांधवांनो, एका मनोज केवटनी, एका प्राध्यापक डॉक्टर योगेश दुधपथारे सरांच्या असण्यानं, एकट्या ओमराज मेश्राम सरांच्या असण्यानं आणि एकटे प्राध्यापक जनार्दन नागपुरे सरांच्या असण्यानं होणार नाही. तुम्हाला प्रत्येकाला उठावं लागेल. तुमच्या घरातून तुम्हाला तुमच्या मुलाबाळांसहित तुमच्या घराला, घराच्या सगळ्या शेजारच्या पाजारच्या समाजाला घेऊन तुम्हाला उठावं लागेल. आणि या समाजाचा जर विकास होत असेल, या समाजाचा अधिकार त्यांना परत मिळत असेल, तर मला नाही वाटत की या देशातल्या कुठल्या इतर समाजाचं नुकसान होईल.
या समाजाचा जर विकास होत असेल तर देशाच्याच विकासाचा एक भाग या ठिकाणचा होणार आहे आणि हे मला या ठिकाणी सांगावं लागेल. मग या समाजाचा विकास तुम्हाला नाकारून देशाच्या कुठल्या तुमच्या विकासाच्या तुम्ही गोष्ट गोष्टी करता आहात हे आपल्याला विचारावं लागेल. या समाजाचा जर विकास होत असेल तर देशाच्याच विकासाला हातभार लागेल हे आपल्याला या इथल्या सगळ्या समाज व्यवस्थेला समजावून सांगावं लागेल. आणि बांधवांनो, भावंडांनो, माझी विनंती आहे की इथून गेल्यानंतर तुम्हाला घरी जाऊन पुन्हा आपल्या दैनंदिन कामाला सुरुवात करायची आहे, पण त्या सर्व कामाच्या सर्व कामे करून तुम्हाला समाजासाठी काहीतरी वेळ द्यावा लागेल आणि ही चळवळीची सकारात्मक वेळ आहे असं आपण या ठिकाणी समजतो आहे की पंच्याहत्तर वर्ष का होईना हा पुरावा जो आहे तो आमच्यापासून दडून राहिलेला नाहीये. इतकी पुरावा पुरावे एकाच वेळेला आपल्या हातात का आलेत, प्राध्यापक डॉक्टर योगेश दुधपथरे सर आपल्याला का मिळालेत, हा देखील आज फार मोठा योगायोग जो आहे आपल्या पुढे उभा आहे. कदाचित नियतीला हे मान्य आहे की या समाजावर अन्याय झालेला आहे, नियतीने हे स्वीकारलं आहे की या समाजावर हा काळाना काळाचा अत्याचार जो आहे तो झालेला आहे आणि म्हणून एकाच वेळेला ही सगळी डॉक्युमेंट एकत्र आलीत, एकाच वेळेला ही सगळे पुरावे एकत्र आलेत. बांधवांनो, हा फार मोठा योगायोग आहे, आपण हे समजून घेतलं पाहिजे. या काळाला तुम्ही समजून घेतलेलं पाहिजे आणि हा पंच्याहत्तरवा काळ आहे हे लक्षात घ्या. पंच्याहत्तरव्याच काळामध्ये तुम्हाला हे डॉक्युमेंट का भेटलीत हा प्रश्न माझ्या पुढे आहे. आणि आज भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये ज्याही संघटना असतील, ज्या मच्छीमार संस्था असतील, समाजा समाजामध्ये इतर पुन्हा संघटना असतील, त्या सर्व संघटनांनी एकत्र यावं आणि या समाजाच्या लढाईला पुढे न्यावं, एवढंच मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आहे. अखिल ढिवर समाज विकास समिती ही कुठलीही संघटना नाही.
हे सुद्धा मी या ठिकाणी जाहीर करतो आहे. अखिल ढिवर समाज विकास समिती या भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील ढिवर समाजाच्या आरक्षणासाठी पुढे आलेली ही एकमेव संस्था आहे आणि ही एकमेव संस्था नसून या भंडारा गोंदिया जिल्ह्यामधील जितक्याही संघटना असतील त्या सगळ्या संघटनाची मातृसंस्था म्हणून काम करण्यास पुढे आलेली आहे, हे लक्षात घ्या बांधवांनो. आणि म्हणून या समितीच्या पुढे समितीच्या पाठीशी तुम्हाला खंबीर राहण्याचे काम जे आहे तुम्हाला या शतकामध्ये या दशकामध्ये करावं लागणार आहे आणि एवढं करावं आणि बांधवांनो या आरक्षणाच्या लढाईमध्ये तुमच्या सर्व आबालवृद्धांनी पुढे यावं एवढीच मी या ठिकाणी विनंती करतोय आणि थांबतोय आणि पुन्हा या ठिकाणी मान्यवर बोलतील त्या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतोय आणि आपण सर्वांनी आम्हाला ही संधी दिली, मी सर्वांचे अभिनंदन करतोय आणि पुन्हा हा भगवान बिरसा मुंडा सारखं उलगुलान ही क्रांती आपण या ठिकाणाहून सुरुवात करतोय आणि या आरक्षणाच्या लढाईला पुढे नेतोय. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
हॅलो, धन्यवाद सर. या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं मार्गदर्शन या ठिकाणी आमच्या समाज बांधवांना केलं, त्याबद्दल माझ्या समाजाच्या वतीनं मी आपलं या ठिकाणी आभार मानतोय. यानंतर मी प्राचारण करतो आहे आजच्या या कार्यक्रमाचे आरक्षणाचे संशोधक डॉक्टर योगेशजी दुधपचारे, जनता सिनियर कॉलेज चंद्रपूर यांना विनंती करतो की यांनी मार्गदर्शन करावं.